इथं एक लव जिहाद प्रकार घडलेला आहे. <clears throat> ह्या तालुक्याचं कारजगा गावात असलेले लक्ष्मी म्हणून एक महिला, त्यांनी लग्न होऊन 6 वर्षानंतर करजगा लग्न होऊन 6 वर्षानंतर त्यांनी डायव्हर्स घेतलं. डायव्हर्स करून एक छोटा फायनान्स हे करत होते, उपजीवन करून काम करत होते. तिथं एक मुस्लिम अल्लाह बख्श म्हणून त्या फायनान्सचा मॅनेजरचं ओळख झालं. ओळखून ते प्रेमात पडले. नंतर मी लग्न करून घेतो म्हणून तिचा वापर केला. नंतर आता त्याने नकारायला लागला आहे. तू बुरखा घालावं, तू गोमांस खावं, तू कन्वर्ट व्हावं, तू नमाज करावं, असं काही अटी घातल्यावर लक्ष्मी म्हटली, मी हिंदू धर्मात आहे, हिंदू धर्मातच पाळणार, मी लग्न नाही करणार म्हणून ते नकारल्यावर नंतर कळालं त्याचं लग्न झालेलं आहे. ऑलरेडी त्याचं लग्न झालेलं आहे, त्यालाही 2 मुलं आहेत. तर हे फसवणुकीचा धंदा इस्लाम गुंडांनी करत आहेत. तर ह्याचा विरोध आहे, आम्ही खंडन करतो. आज nipani मध्ये तहसीलदारांना भेटून एक मेमोरंडम देणार आहे. नंतर कंप्लेंट देऊन जवळजवळ 20 दिवस झाले, अजूनपर्यंत तो अल्लाह बक्षला अरेस्ट केलं नाही. मी पोलीस डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना विचारतो, तुम्ही कायदा बाजूला आहे की राजकीय नेत्यांच्या बाजूला आहे, हे एकदा खुलम करा. काय कोण पैसे दिले, कोण दबाव आणले, कोण काय करायला लागले? अरे 20 दिवसाला एक महिला कंप्लेंट देऊन तुम्ही त्याचं अंमलबाजी करत नाही म्हणजे काय करा, काय चाललंय? मग महिला सुरक्षता, महिलांचं काय किंमतच नाही का ह्या देशात? त्याकरता आम्ही आज श्रीराम सेना संघटनतर्फे CPI आणि तहसीलदारला भेटून ह्याचं काय पुढचं काय म्हणून आम्ही आंदोलनही ठरवणार आहे. हलालमुक्त गुढीपाडवा आणि रामनवमी आचरण करावा असा मी आग्रह हिंदू समाजाला करत आहे. हलाल हे इस्लाममध्ये त्यांनी हलाल करतात. हिंदू समाजाला हिंदू धर्ममध्ये हलालला अशुद्ध आणि अशास्त्र, अवैज्ञानिक आहे. त्याकरता फल असेल, फूल असेल किंवा काही वस्तू असेल, त्यांनी थुंकतात, मूत्र करतात, ते हलाल आम्हाला त्या तसले फूल आणि तसले आम्ही फळ नको आहे. तर आम्ही शुद्ध वैज्ञानिक हलाल मुक्त असलेला व्यापाऱ्याकडून खरेदी करावा असं मी विनंती करत आहे.
पाकिस्तान जिंदाबाद म्हणणाऱ्याकडून खरेदी करू नये. ह्या देशात जन्म घेऊन ह्या देशातलं अन्न खाऊन पाकिस्तानचा जिंदाबाद म्हणणाऱ्याकडून त्यांच्याकडनं व्यापार व्यवहार करू नका. लव जिहाद ह्या मुस्लिम हिंदू मुलींना फसवणं, त्यांना बुरका घालणं, गोमांस खाण्याचं हे करणं आणि परावर्तन करणं, इस्लाममध्ये परावर्तन करणाऱ्या ह्या गुंड इस्लाम हलालला <coughs> मान्यता देऊ नका. व्यापार व्यवहार करू नका तसल्यांच्या बरोबर. गोहंतक आहेत, गोभक्षक आहेत. गो आमचं पूज्य प्राणी आहे, कामधेनू म्हणतो, दररोज पूजा करतो आम्ही. तसल्या गोला, गोमातेला कातरून खाणाऱ्यांच्या बरोबर व्यापार व्यवहार करू नका. येत्या गुढीपाडवा शुद्ध, शास्त्रोक्त आणि वैज्ञानिक नववर्ष आचरण करावं, हलाल मुक्त आचरण करावं असं मी हिंदू समाजाला आग्रह करतो. शत्रू कोण आहे, मित्र कोण आहे समजा. तोच तोच करत गेला तर आम्ही देशद्रोहीच्या समान होतो, धर्मद्रोही होतो, आम्ही शास्त्रद्रोही होतो. त्याकरता हलाल मुक्त शुद्ध, हलाल मुक्त आणि शुद्ध आचरण करावं गुढीपाडवा आणि रामनवमी असं मी विनंती करत आहे.